सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा बहाल केल्याने 64 वर्षापासूनची मागणी अखेर मान्य झाली आहे. तमाम मराठी माणूस ज्या निर्णयाची वाट पाहत होता तो निर्णय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केंद्र सरकारने घेतला आहे. यामुळे महाराष्ट्रातील मराठी माणसाची छाती अभिमानाने भरून आली आहे.
मराठी भाषेला राजभाषा म्हणून दर्जा प्राप्त, अभिजात भाषा म्हणून दर्जा प्राप्त झाला, याबद्दल आपलं काय मत आहे?
नक्कीच म्हणजे कौतुकास्पद गोष्ट आहे ही, कारण बऱ्याच वर्षापासून या विषयावर चालू होतो आणि ते आज आपल्या मराठी भाषेला तो मान मिळाला. ज्याही सरकारने दिलं, ज्यांनी दिलं, त्यांचं कौतुकच केलं पाहिजे आणि मराठी भाषा टिकली पाहिजे ना. आपली ही मातृभाषा आहे, मातृभाषा आहे आपली, ही टिकली पाहिजे. आपण आता सर्वांना कसं मातृभाषेचा जसा विसर पडत चाललेला आहे. आपण सकाळी उठलं की काहीतरी नमस्कार, अजून काहीतरी म्हणलं पाहिजे, आपण गुड मॉर्निंग म्हणतो, बरोबर? तर मराठी भाषा ही ज्ञानेश्वरांची, तुकारामांची यांची भाषा आपल्या ह्या नवीन पिढीला कळली पाहिजे आणि मराठी भाषेमध्ये अनेक असे ग्रंथ आहेत, ते वाचनात आले पाहिजे आणि सरकारने ग्रंथालयाची सुद्धा उपलब्धता करून दिली पाहिजे. अगदी गल्लोगल्ली हे ग्रंथालय उघडली पाहिजे. जी मराठी भाषेची जी पुस्तकं आहेत, वाङ्मय आहेत, ती उपलब्ध करून दिली पाहिजे, बरोबर? अशी जर वाचनालय गल्लोगल्ली जर झाली तर विद्यार्थ्यामध्ये, आता हे मोबाईलचं आपण पाहतो, आपली जी नवीन पिढी आहे ती पूर्ण मोबाईलमध्ये दंग असते, बरोबर? लहान मुलं सुद्धा जे मोबाईल घेऊन बसतात सकाळी सकाळी. ते ह्या मुलांना कुठेतरी गल्लोगल्ली जर वाचनालय असले आणि तिथं बसण्याची त्यांना जर सक्ती केली पालकांनी की इथं जावं, ह्या मुलांनी अर्धा घंटा वाचन करावं, अशी काही कल्पना दिली आणि मराठी पुस्तकं तिथं उपलब्ध असली वाचायला सगळी, तर मराठी भाषा अजून वाढीस लागेल. वाढलेली आहेत, ती काही कमी होत नसती, पण अजून तिथं जे तो दर्जा मोठा होतो.
आपलं नाव?
माझा विक्रम लक्ष्मणराव मेलकर.
शहरात?
मी प्रॉपर तसं जालना जिल्ह्याचा राहणारा, मूळ जालना. हे आता प्रॉपर शब्द आला माझ्या तोंडामध्ये, ते हे कशामुळे होऊ लागलं? हा, मी मूळ म्हणायला पाहिजे. तर मूळ मी जालना जिल्हा अंबड तालुक्याचा आहे, पण आता गेली 25-30 वर्षे ते संभाजीनगरमध्ये राहतो. लाभली मराठी भाषा आम्हास, भाग्य आमचे थोर, अशा उक्तीप्रमाणे तुकाराम महाराजांनी, ज्ञानेश्वर महाराजांनी जी भाषा आपल्याला शिकवलेली आहे ती आपल्या या पिढीला कळली पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे. आणि ज्यांनी हा दर्जा मिळवून दिला त्यांचे खूप कौतुक आहे, अभिनंदन आहे.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार.